Good morning. सकाळचे 8 वाजलेले आहेत आणि खूप सारं पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे. आज सकाळ सकाळच पाऊस येतो की काय, सगळीकडं आभाळ आलेला आहे. आणि वैष्णवी दूध आणायला गेलेली आहे. मित्र कंपनी ही तिला आता तयार झालेली आहे खेळण्यासाठी. तर आता मी दार पूर्णपणे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. खूपच धूळ झालेली होती आणि रात्री पाऊस बी झालेला होता आणि वारं बी सुटलेलं होतं, त्यामुळं खूपच माती झालेली होती. तर मी आता पाण्याने धुवून काढलेलं आहे दार. तर ह्या साईडला बी बघू शकतात किती आभाळ आलेला आहे. पाऊस थोडा होतो, परंतु खूपच वारं आणि वादळ आणि त्यानंतर इजा बी कडकडतात. तर आपल्या घरी दूध नाही, त्यामुळं मग शेजाऱ्यांच्या घरून आपण गाईचं दूध आणलेलं आहे विकत. तर आता आपण दूध गरम करूया ओमला देण्यासाठी आणि चहा बी बनवायचा आहे.
काय चाललंय तुमचं?
तुम्ही काय करतात ते दाखवते.
आता तुम्हाला ते दळून दिलंय.
काय?
पांढरा झालो सगळा.
काय दळीलंय?
काय म्हणतो, अक्का म्हणली ते दळून दे, मी दिलं ते दळून.
पीठ दिलंय का काय?
हा? कण्या, कण्या.
ठोसरच दळीलंय ना?
हा, म्हणजे दिवसभर तुझी आंघोळ होत नाही.
अरे बाय नको माग.
चला मग आपण आता ओमला दूध देऊया. आणि इकडे बघा, सकाळ सकाळ मोबाईलवर येतं. बर, दुसरी घालते. धर दूध धर, लढू नाही. सकाळ सकाळ ओरडतोस. बघा, दोघं बी मोबाईल बघतात. बर, सांडल. पकडू का मी मोबाईल? पकडते. ग्लास धर, ग्लास धर दोन्ही हाताने. फिनिश करून घ्या. तर आपण सकाळचा चहा सर्वांसाठी मांडलेला आहे आणि चहा बी चांगला उकळलेला आहे. तर सकाळचे 8:30 वाजलेले आहेत. तर आपण आता सर्वांसाठी चहा देऊया. आणि बाहेर पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे. तुम्हाला ह्या बिस्किटाची सवय नाही, त्याच्यामुळे तुम्हाला वाटतं हे चांगले नाही तर, पण
भारी आहे, पैसे लागत
पण लागू द्या, जाऊ द्या, तुम्ही तरी कधी खायची. तर सकाळ सकाळ आपण आता दादा अक्काला चहा दिलेला आहे ताटलीत, कारण की कपंबशीमधून वत्ता येत नाही आणि सांडतो चहा घेताना. वैशू, अगं चल ना, तुला चहा घ्यायचा होता ना, चल. चला मग आपण आता सर्वजण चहा घेऊया. तर आपण आता सकाळ सकाळ चुलीवरती पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि बाहेर पाऊस आणि वारं सुटल्यामुळं आपल्याला लाईट नाही आणि त्यामुळं आपण आता चुलीवरती पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि मोठाले एकदम लाकडं घातलेले आहेत, म्हणजे पाणी तापायला जास्त वेळही लागणार नाही आणि जाळ घालण्याची आवश्यकताही पडणार नाही. तर आता पाणी गरम झालेलं आहे, तर सर्वजण आता आंघोळ्या करून घेऊया सकाळ सकाळ. कुणाला भाकर दिली ओम तू?
सुंदरी.
हा, ते म्हणते सुंदरीला मी भाकर देतो. आमच्या डॉगीचं नाव सुंदरी ठेवलेलं आहे. आणि काय आणलंय बाबांनी? कोणासाठी?
मला पण खायची आहे.
अरे वा वा वा, हे आरडू नका. आणि इकडे वैष्णवीचं काय चाललंय? वैष्णव काय करते? पावभाजी ती. तर सकाळ सकाळ आता वैष्णवीला भूक लागलेली आहे, त्यामुळं बटर लावून आता पाव भाजायचं काम चालू आहे वैष्णवीचं. तर बटरमध्ये मस्त असे पाव भाजलेले आहेत. मला देते. आणि इकडं आपण पावभाजी बनवलेली होती आणि ती परत आता चांगल्या प्रकारे गरम करून घेते. रात्री बनवलेली होती, फ्रीजमध्ये ठेवली उरलेली. तर मुलांना आता सकाळ सकाळ खायची आहे, त्यामुळं आता ही पावभाजी गरम केलेली आहे. भेटला का टेम्पो? भेटला?
डुगडुग भेटलंय.
हां.
सगळं मिळून
हां.
3 किलोमीटर अंतर आहे.
हां.
400 रुपये भाडं म्हणते.
मग आता
न्यावं लागेल ना.
तर मुलांना इतकी पावभाजी आवडते. रात्री केलेली होती, फ्रीजमध्ये ठेवली आणि सकाळ सकाळ लगेच गरम करून आता मुलं खात आहेत. ओमला पण आवडती का? आज आता छान लागत असेल रात्रीपेक्षा.
आता आंबट लागेल.
आंबट लागते.
तुम्हाला आंबटच करून लागते का?
हा ना, उलट भारी झाली होती. तर आपल्याला आंबट चुक्याची भाजी बनवायची आहे. शेपू आणि चुका हे दोन्ही मिक्स करून याची आपल्याला भाजी बनवायची आहे. तर कशा पद्धतीने मी शेपू चुक्याची भाजी बनवते त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा, स्किप करू नका. गावाकडच्या पद्धतीने शेपू चुक्याची आपण भाजी बनवणार आहोत. उन्हाळा दिवस आहे, त्यामुळं थोडीशी भाजी सुकलेलीच आहे. मार्केटमधून आणलेली आहे ही भाजी, कारण की बँगलोरमध्ये ही भाजी भेटत नाही, त्यामुळं म्हटलं गावाकडे भेटते तर आपण आता ही बनवूया. आणि या भाजीसोबत बाजरीच्या भाकरी खूप छान लागतात. चला मग आपण आता ही भाजी कशी बनवायची ते पाहूया.
तर आपण आता शेपू चुक्याची भाजी स्वच्छ पाण्याने धुवून कट करून घेतलेली आहे. शेपू एकदम बारीक कापून घ्यायचा आणि चुका मोठा कापला तरी चालतो, कारण की चांगला मऊ शिजला जातो. आणि त्यामध्ये थोडीशी हरभऱ्याची डाळ घातलेली आहे. तर 5 ते 10 मिनिटांसाठी आपण आता ही भाजी शिजून देऊया. शेपू चुक्याची भाजी आपण शिजायला ठेवलेली आहे. तोपर्यंत म्हटलं आपण चहा पाण्याचे जे सकाळचे जे भांडे आहे ते पूर्णपणे आपण आता घासून घेऊया. तोपर्यंत आपली तिकडं भाजी ही शिजेल. तर आपले आता भांडे पूर्ण घासून झालेले आहेत. तर स्वच्छ पाण्याने आपण आता धुवून घेऊया. मी हवेशीर बाहेर भांडे घेऊन आलेले आहे, बसून व्यवस्थित आपल्याला भांडे घासता येतील त्यासाठी. तर 10 मिनिटाच्या नंतर आपली भाजी चांगली शिजलेली आहे. तर आपण आता ही उतरून घेऊया. तर आंबट चुक्याच्या भाजीसाठी आपल्याला लागणारे साहित्य पाहूया. तर आपल्याला फोडणीसाठी थोडा लसूण घ्यायचा आहे आणि काही मिरच्या घ्यायच्या आहेत. आपल्याला तिखट कमी जास्त लागू शकतं, त्यामुळे मला जेवढ्या मिरच्या हव्या आहेत तेवढ्या मिरच्या मी घालणार आहे. तर फोडणीसाठी जिरे घेतलेले आहेत आणि काही शेंगदाणे घेतलेले आहेत. तर यामधले आपल्याला जेवढं पाहिजे आहे साहित्य तेवढे आपण आता घेणार आहोत आणि मिक्सरमध्ये ठोसर असे बारीक करणार आहोत. तर इथं जास्तीचं मी घेतलेलं आहे, मला चटणी ते बनवायची आहे त्यासाठी मी लसूण एकदाच फोडून घेतलेला आहे. शेंगदाणे पण दुसऱ्या भाजीला लागते, त्यामुळं मी येथे जास्त घेतलेले आहेत फोडून. मग आपण आता जसं लागेल तसं आपण भाजीमध्ये घालणार आहोत थोडं थोडं. तर अक्काला आंबट चुक्याची भाजी जास्त काय आवडत नाही आणि जास्त जर आंबट जर लागली तर त्या खाणार नाही. तर म्हणून म्हटलं की आपण हिरव्या मिरचीचा काही ठेचा बनवूया, म्हणजे ती जर भाजी नाही आवडली तर थोडीफार चटणीसोबतही खाऊ शकतील, म्हणून मी येथे ठेचा बनवणार आहे. तर आपण आता मिरची, शेंगदाणे आणि लसूण भाजून घेतलेला आहे, तो आपण आता ठोसर असा बारीक करायचा आहे, म्हणजे आपला ठेचा तयार होईल. तर आपल्या भाजीला दाटसरपणा येण्यासाठी आपण येथे 3 चम्मच बेसन घेतलेला आहे, ते आपण आता चम्मचने मिक्स करून घेऊया. आणि यामधलं जे पाणी काढलेलं आहे ते पाणी आपण परत भाजीमध्ये नंतर टाकणार आहोत, ओतून द्यायचं नाही. तर आपण आता हे पूर्णपणे मिक्स करून घेऊया चांगल्या प्रकारे. तर आपलं तेल गरम झालेलं आहे, तेलामध्ये आपण आता जिऱ्याची फोडणी देऊया. जिरे चांगले फुलून द्यायचे आहेत. तर आपले जिरे चांगले फुललेले आहेत, त्यामध्ये आपण आता लसूण, शेंगदाणे आणि हिरवी मिरची आपण ठोसर अशी बारीक करून घेतलेली आहे. तर तेलामध्ये चांगले परतून घेऊया. आपण आता हिरवी मिरची चांगली तेलामध्ये परतून घेतलेली आहे. तर यामध्ये आपण आता भाजी ओतूया.
तर आपण आता जेवढं पाणी हवं आहे त्या भाजीमध्ये टाकलेलं आहे. तर आपण आता चवीनुसार मीठ घालूया आणि 5 मिनिटासाठी या भाजीला उकळी येऊन देऊया. लसणाची फोडणी द्यायची आहे, त्यासाठी थोडंसं तेल घेतलेलं आहे पळीमध्ये, थोडासा लसूण आपण कट करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण थोडीशी लाल मिरची ही फोडणीला टाकूया. तर लसणाला आपण चांगली फोडणी द्यायची आहे. तर पूर्वीच्या बायका जशा पद्धतीने लसणाची फोडणी पळीमध्ये द्यायच्या तशाच पद्धतीने आपण लसूण चांगला लालसर रंगावर तेलामध्ये तळून घेतलेला आहे आणि काही मिरची ही तेलामध्ये तळून घेतलेली आहे. तर या भाजीमध्ये आता आपण टाकूया, म्हणजे आपल्या भाजीला डबल चव वाढते अशा पद्धतीने जर आपण भाजीला फोडणी दिली तर. तर आपली आता आंबट चुक्याची भाजी तयार झालेली आहे आणि थोडीशी थंड झाल्याच्या नंतर तिला दाटसरपणा येतो. तर आपण आता गॅस बंद करून घेऊया. तर येथे आपण मुलांसाठी कढी बनवलेली आहे आणि मुलांना कढी भात खायचा, त्यामुळं येथे आपण कढी बनवलेली आहे.
काही नाही.
ट्रेन चालू आहे. उमेन फेकले काय?
आंबट चुक्याची भाजी आपण गॅसवरती बनवून घेतलेली आहे आणि मुलांसाठी आपण कढी भात बनवलेला आहे. तर आंबट चुक्याच्या भाजीसोबत बाजरीच्या भाकरी किंवा ज्वारीच्या भाकरी खूप छान लागतात, त्यामुळं म्हटलं की आपण आता चुलीवरतीच भाकरी बनवून घेऊया. चुलीवरच्या भाकरी खाण्यासाठी खूपच चविष्ट लागतात, त्यामुळं म्हटलं आपण चुलीवरच्या भाकरीच बनवूया. तर येथे मी ज्वारीच्या भाकरी त्यानंतर बाजरीच्या भाकरीही बनवून घेते आणि त्यानंतर आपण सर्वजण जेवण करूया. तर सकाळचे आता 10 वाजलेले आहेत, तर माझा पूर्ण स्वयंपाक ही 10:15 वाजता झालेला आहे. आणि इथं लवंगी मिरची ही उन्हाला वाळू घातलेली आहे आणि ज्या हे मूग वाळू घातलेले आहेत आणि हे हुलगे आहेत. तर चांगलं ऊन आहे म्हणून आता उन्हाला वाळू घातलेला आहे. कुठं चाललं बाबू तू उन्हाचं? हां, कशाला? हां, तर इकडं गहू वाळू घातलेला आहे. म्हणलं एक दोन ऊन द्यावा. जुने गहू आहेत हे, तर त्याच्यामध्ये अजून काय भुंगे बिंगे काय लागलेले नाहीत, परंतु ऊन दिल्याच्या नंतर भुंगे लागत नाहीत. तर जुन्या गव्हाला आपण आता 1 ते 2 ऊन देऊया. आणि पावसाचं बी सकाळी वातावरण होतं, परंतु दुपारी ऊन पडलेलं आहे, तर म्हणून आता हे गहू वाळू घातलेले आहेत. चला जेवायला चला बरं. ओम, तू आता पाणी नको खेळू, चला जेवायला चला. वैष्णवीचं पाणी गार झालं, आंघोळ झाली नाही.
अरे पाणी हे ऊन.
चला
पाण्याचं काय?
चलो चलो चला अक्का, मग जेवले हे करा मग नंतर. कोण आहे रे ओम? कोण आहे? कोण आहे?
वैशू आण ना चटई.
सांग बरं.
थांबा थांबा उगं थांबा.
काय नाही करत.
ते म्हणतो गाडी गाडी उन्हाला कम लावली, गाडी उन्हाला कम लावली.
ते म्हणताय का?
हम्म.
तिला टाक.
बाई नाही आल्या होय. होय. हा?
म्हातारे म्हाताऱ्याला कुठं टाकते, सोपं नाही.
वैशू, पाणी
सकाळी निघलो होतं, तिच्या पायाला इथं फोड आला होता, ते रक्तस्राव सुरू झाला.
कुणाच्या?
बाईच्या.
त्याच्यामुळे आली नाही बाई.
हा,
गावालाच नाही आणावं वाटत आणि त्याच्यामुळे नाही आलं.
काय?
त्यांनाच नाही कुठे वाटत.
हा, उद्या ते इकडे तिकडे गेली तर ते तिला पावसाचे लोक काय म्हणते, हे टाकून कोंबडं टाकून आणि गेले निघून. हे तिला म्हातारी म्हातारीचे हे होतं ना, ती बाई बोलते तेच खरं आहे. ती बा पोलीस सोडलं का तिला?
इकडून कुठून आलात?
ते एक जण होता, पिंपळनेर सोडलं.
हम्म.
कायला बघायचं, चव लागेल त्याची. आता कसं आहे, पोरगे काय म्हणलं, पोरगे काय म्हणलं, याच्यात ते दिवस निघून जाते.
मग लहानपणी लेकरं काय बोलत होते काय नाही सगळं आमचं.
आता काय बोलते?
हा, परत सगळे तुम्ही बघायला भेटता ना.
वय झाल्यावर सोडलं पाहिजे का नाही?
नाही नाही, सोडलंच पाहिजे, पण तुम्ही तुमच्यात वापरा ना ते.
हा?
आमचं जाऊ द्या आता.
वय झाला, विषय संपला, डोकं घालू नाही मस्त. अरे टल टल करा.
हा, हे खरं आहे.
बडबड करू नाही, काय नाही.
मनाला सोपं असतं.
चे 3 वाजलेले आहेत आणि खूप ऊन पडलेलं आहे, तर म्हटलं सगळेजण आपण आता टरबूज खाऊया, म्हणजे सगळे गार होतील.
2 दिवस झाले.
हा, शनिवारी हा काल गावामध्ये हे भरतं, बाजार भरतं, त्याच्यामुळे टरबूज आणलेला आहे. ऊन पडले म्हणून म्हटलं सगळेजण खाऊया आपण.
कुणाला आवडत नाही, कुणाला आवडत नाही.
होय.
हा?
एप्रिल महिन्याच्या सुरुवातीला.
हा हा ह्यावेळेस आम्ही लवकर आलो, नाही तर आम्ही थेट मे मध्ये येत असतो. चांगलं लाल निघले आहे ना?
हा, छान निघलं.
हा, ओमला आवडतच नाही. हा हा.
आपण आपल्याला छोटे छोटे
मीठ घ्यायचं त्याच्यावर हलकं.
हे असं
हा दादा.
तर चला मग आपण आता टरबूज खाऊया.
पैशू एक अजून एक ताट.
तेवढंच राहू दे, आता कापू नका जास्त.
हे कुठे ठेवायचं?
सुरुवात करूया.
थांबा ना, तू काय चालली?
म्हातारीला स्वयंपाक.
पैशू टाटा
ॲम्ब्युलन्स आहे घरी.
ॲम्ब्युलन्स
मला द्या मला.
दुसरा तूळ आली, तूळ चालू आहे.
जरा.
Thank you, thank you. चला आपण आता टरबूज खाऊया. अक्का तुम्हाला घ्या. हा
अक्काला दिलंय.
चालतंय.
दिलं का?
दादा देतो ना. आणि नमक आणलं असतं.
आणि वैष्णवीला तर आवडतच नाही टरबूज.
ओमला आवडत नाही. हा.
तर बाहेर आपण चूल मांडलेली आहे, तर चुलीच्या भोवताली आपण आता शेणाने सारून घ्यायचं आहे. म्हणजे धूळ कचरा काही जर असेल तर बिलकुलही स्वयंपाक करत असताना उडणार नाही, त्यासाठी अशा पद्धतीने मी येथे सारून घेतलेलं आहे. पूर्वीच्या काळी हाताने सारून घेतलं जायचं, परंतु आता तशी काय पद्धत राहिलेली नाही, कारण की पूर्ण घरं स्टाईलचे झालेले आहेत, त्यामुळं आता कोणी सारायला कोणी मागत नाही. तर मी अशा पद्धतीने चुलीच्या भोवताली आज सारून घेतलेला आहे आणि जोपर्यंत गावाकडं सुट्टीला आहे तोपर्यंत मी चुलीवरतीच भाकरी आणि पूर्ण स्वयंपाक बनवणार आहे.
बका.
माऊली तू सारी का होय ग? हा काय झालं? उलट चांगलं असतं शेणाने हाताने सारलेलं. होय ग? नको वास येतो हाताचा. उन्हाळा चालू आहे, त्यामुळं आम्ही राधाला आणि लक्ष्मीला पढीमध्येच बांधत असतो, कारण की त्यांना ऊन लागू नये त्यासाठी. सायंकाळचे 5 वाजलेले आहेत, तर त्यासाठी आपण आता गाईची जागा चेंज केलेली आहे. घरी नाही बाई, त्याला काय वाजायला चांगलं लागत आव. तिथंच याच्यावर अक्का पोर्च मध्येच येत.
शेण आहे का अजून?
काही नाही करत बस.
आता दीदी दररोज घालत असते, त्याच्यामुळे मी नाही लक्ष दिलं. इकडं का आणले गुरु?